हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या लाडक्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींनो, चला, अभ्यास चाललाय पोरांचा. हो का, काय चाललाय अभ्यास? ठीक आहे. काय अभ्यास चाललाय काय नाही यांचा? हा, काय लिहताय?
प्रश्नपत्रिका सोडवायची.
प्रश्नपत्रिका सोडवायची चालली. गार कमी आहे आमच्याकडं, थंड कमी आहे. थंड थंड कमी असल्यामुळं हो का सुटेर सुद्धा अंगात घातलेली नाही तर ह्यांनी बसले ती निवांत. आणि आता बऱ्याच भाऊ बहिणींच्या कमेंट होत्या की पिया शाळेत नाही गेली होय, पिया शाळेत नाही गेली होय. पिया का नाही शाळेत गेली?
आम्हाला सुट्टी आहे, नाताळची सुट्टी लागली आम्हाला.
हा, लय दिवस नाही पण 4-5 दिवस आहे त्या. सोमवारपासून भरल त्यांची शाळा. आता विषय असा झाला भाऊ बहिणीनो, एका पुरीच्या आहे तर खेळाच्या स्पर्धा. कोणच्या? मधव्या पुरीच्या. अपूर्वा तुम्हाला तर माहितीच असेल. अपूर्वाच्या आहे त्या खेळाच्या स्पर्धा आणि अपूर्वाचा विषय असा झालाय की तीच सांगल काय झालंय. अपूर्वा आली का?
घरात गेली.
झेंडू बाम लावला उ लावला उ जाम झाली पोरगी. हा, ह्या का कसा चाललाय अभ्यास दणदणीत? खेळाच्या स्पर्धा आहे. तू तर घाळ दिसती मला.
अगं मम्मी, काय सांगू तुला, उद्या त्याला खेळायच्या स्पर्धा जायच्यात आणि कामाला गेल्या तर सगळ्या टांगड्या ना टांगड्या दुखायला लागल्या माझ्या.
हा बघा, टांगड्या न टांगड्या दुखायला लागल्या, पाय ना पाय दुखायला लागल्यात. आता झेंडू बामची बाटली. आता काल माझा आहे ना 2-3 दिवस झालं तब्येत माझी खराब होती, थंडी ताप, परत लय म्हणजे दुखणे आली होती. तर काल तिच्या बापाने मला झेंडू बामची बाटली आणून दिली. मागच्या वेळेस बी दिली होती आणून, पण मागच्या वेळेस बी आणलेली झेंडू बामची बाटली काय झालं, ह्याच पुरीनं उडवून टाकली. कुणी? अपूर्वानी. आणि आता बी झेंडूबामचा वास साऱ्या घरात चाललाय, हिनीच सारवत बसती झेंडूबाम. मी कवा लावायची? आणि मी म्हणती की बाई, झेंडूबामची नवी बाटली आणलेली सापडना, कुठे गेली, कुठे गेली, कुठे गेली? आणि ही पोरगी टाकती सगळा झेंडूबाम ना झेंडूबाम उडवून.
अगं, माझं लय डोकं दुखतंय.
हाय का? आणि डोकं कशाने दुखतं कुणास ठाव, काय एवढं टेन्शन येतंय तिला डोकं दुखायला, देव जाण बाया. तर चला म्हणलं भावा बहिणींना, आता दिवस मावळत आलाय. मावळात आलाय म्हणजे काय चांगला मावळाय होय. तर म्हणलं चला व्हिडिओ काढावा. सगळे भाऊ नाही काय टोम्या
रची होतंय.
टोमो आ टोमो.
ओय. ओय, रची.
आला बाय.
रची.
हाय का? लय दिवस झालं टोम्याची आठवण काढलेली भावा बहिणींनी.
शब्द तयार.
तो बी लय लाडात येतो.
नाही होत.
जा बस जा तिकडे पळ. आला ही करत. <laughs> आयो आयो बया, आता काय करू बया? <laughs> किती लाडाला आला. औ औ, आता काय करू, आता काय करू? झोप गप गुणान. त्या का झोपला आहे का? लय लाडात येतो तो का कसा बघतोय आहे का? हा, सोप्प नाही टोम्या सुद्धा.
रनी होते. रनी.
लय लाडका, लय लाडाचा आहे, लाडाचा. काय मान दुखते काय माझ्यावानी?
नाही, ती म्हणते रनी होते का मग मी म्हणते हा.
पियाची केस कापली होती मी माग, आता चांगली परत सराळ्यात. माझ्यावानीच तिला बी आहे ना ना जरा नटायचा शौक कमीच आहे भावा बहिणीनं. आणि ते मधव्या पुरीला बी होता एवढा तेवढा, तिचा बी कमी झाला हे काय केस टांगू
होते रत्र. रत्र.
कशाला सोडती
टांगूच ठेवते बघा.
या शब्दाचा र या
एक तर.
कापली होती तिची केस माग मी, आता चांगली वाढले ती
अक्षरापासून दोन
रत्र होतंय रत्र रत्र होतंय.
परत. सरळ कर की मुंडक, नाही तर उपसून काढीन हो का.
रत्र होतंय शब्द.
दाट आहे तर जरा तिची.
ए
ए आता परत चाललं की शेपूट गळून गळून.
पिलुताय. ऐ रत्र शब्द होतोय रत्र.
आणि माझं कसं आहे, माझं तर पार मी शिपुराच करून टाकलाय, माझा शिपुराच केला म्या, त्याचं नाव तीच.
रत्र होतंय का? रत्र होतंय.
रात्र मला नाही होत.
माझी आता तब्येत आणि ती त्याच्यामुळे शोभत नाही एवढा एवढं एवढूसा शिपूर.
दाखव मी सांगतो.
आता माझी महाग लय मोठी केस होती, आता बारीक केले ते मी आहे का.
दूरचित्रवाणी या शब्दातील र या
कच्ची वहिनी ना.
चला आता झंपर बी कापायच्यात मला भाऊ बहिणीनो.
अक्षरापासून दोन अक्षरी किती अर्थपूर्ण शब्द तयार होतील?
तर आज मी लय दिसत न झालं, डोकं विचारलंय, डोकंच विचारत नाही बघा
रवा शब्द होतो.
रवा होतोय.
मी.
रनी नाही, रनी रनी.
आंघोळ केली की काय करते, वर टांगून टाकते केस, विचारतच नाही. आज जरा मोकळी फिकळी सोडली केस.
ए दोनच अक्षरी करायचे तू तयार.
थांब मला रचित्रवाणी.
ए अरे बंद करा रे कालवा.
अरे एकच दोनच अक्षरी बनवायचे.
ही काय जरा विचारली आणि मोकळं सोडलं या. ही असं सोडायचं म्हणल्यावर काय होतं, मान वळवळ वळवळ होतं ना, त्याच्यामुळं जुळत नाही मला, मग मी सोडतच नाही मोकळी केस. पण आता सक्रातीला नटावं लागल ना, सक्रातीला लय नटावं लागल भाऊ बहिणीनो, मेकअप ही दाबून करावा लागल.
रनी रची रदू रदू
बघू सक्रातीचं चाललंय नियोजन. जम्पर नाही शिवला अजून, साड्या मस्त आणून ठेवलेल्या आहेत बरं का. आता तुम्हाला सांगते, तुमच्या दाजींनी बी मला म्हणल्या तया योग ही पैसे धर आणि तुला जसली पाहिजे ना तसली साडी आण.
रधू रधू. पर्याय क्रमांक 2. पर्याय क्रमांक 2.
पण मी आहे ना भावा बहिणींनो, तुम्हाला सांगते, लय साड्या आणलेल्या
दुवा दुवा होतय. नाही नाही.
पर्याय क्रमांक 2 आहे ना?
आहेत, त्याच्यामुळं मी काय साडी आणणार नाही.
पुढे
रवूनच करायचे फक्त.
जे आहे तर त्याच नेसत नाही मी.
पर्याय क्रमांक 1.
बघावं तवा तुम्ही तर बघितलंय, बघावं तवा अंगाव डगलच हाया, बघावं तवा अंगाव
हा दोनच ना.
2 पर्याय क्रमांक ना.
डगलच हाया.
हा.
आणि डगलं तरी काय बदलून आदलून तीच डगली सुद्धा नाही तर एक ना धडण भाराभर चिंध्या.
फडा फडा काढतो रे.
त्यातली गंमत झाली. डगली सुद्धा नाही तर चांगली घालायला, फाटकीन तुटकीन. ती डगली सुद्धा शिवाय टाइम नाही भेटत. पिना फिना लावते हो का, आता इथं पिनच लावली मी. गुंडी तुटली ह्याची, तर गुंडी लावाय सुद्धा मला स्वतःची स्वतःला टाइम भेटत.
रणी.
आणि शिलाई मशनीवाली आहे शिवाय.
रवा झालं.
झंपार शिवती या.
रची.
आणि स्वतःच आंगडी टकूची शिवायला टाइम नाही. कसं काय करायचं?
रदू.
पुरींची जरी कपडे फाटले तरी 2 तास घेऊन म्हणतात, धरकी मम्मी आम्हाला शिवून दे, धरकी मम्मी आम्हाला शिवून दे. होय.
रणी होते.
मग काय?
तीन तीन झाले, तीन झाले.
तरी त्यांचं कापड शिवणं होत नाही.
किती झाले? तीन.
दोन.
तो का रणी, रणी, रवा आणि अजून कुठे गेलं? पंधरा. हा, रणी.
चाललाय अभ्यास पोरांचा.
रणी.
मी बसले त्यांच्यापाशी.
रत्र तीन.
थंड नाही आमच्याकडे एवढी आज तर काय सकाळपासून आबाळच आलं होतं. होय.
एक का दोन?
आज कसं काय जणू काय आता पाऊस पडल, आता पाऊस चालू होईल असं झालं होतं.
उठल्या उठल्या मम्मी पावसाचाच वास येतो.
हा, पाऊस यायचा असतोय म्हणून, पाऊस यायचा असतोय म्हणून पावसाचा वास येतोय. आता भाऊ बहिणीनं आपली आहे ना उन्हाळ्यात कशी आहे हो का, इथं चूल राहती. ही चुलीची आता इथली चूल काढून मी आहे ना शेड मध्ये नेली तिकडं. पण आपली उन्हाळ्यात इथं चूल राहते आणि चुलीवर मस्तपैकी आपला स्वयंपाक ही इथं होत असतो. तर यंदा बी उन्हाळ्यात मस्तपैकी चूल इथं आपण करणार. मस्तपैकी तुम्हाला सांगते, चूल ही करणार, स्वयंपाक करणार इथं. होय पिया? उन्हाळ्याचं चुलीवर स्वयंपाक करायला एक नंबर वाटतं.
ए.
आता 2-4 दिवस झालं पियाचं आहे ना मला त्रास पडू देत नाही स्वयंपाकाचा. पियाच करते चांगलं, 7-8 दिवस झालं. होय.
मग काय?
पिया आई तर जेवण आणून देते मला. आई तर ताट येत पियाच. त्याच्यामुळं लिकी असाव्या त्या, सांगते काय.
गीता कुणी लिहिली?
लिकी असाव्या त्या, लिकी आई तर आईला सुख आहे.
नाही, मलाच माहिती फक्त, आता मी सांगणार नाही.
आई तर जेवण भेटतं लेकराचं.
विनू.
विनोदर.
तर चला भाऊ बहिणीनं, झंपर बी कापायच्यात मला. ए पिया, जाऊ का मी घरात?
हा.
हा?
बर. बस की इथंच. बस की.
काय करू बसून इथं?
नाही नाही.
काम धंदा आहे मला.
विनू.
काम आहे.
पुढे.
जंपर शिवायची काम करावं लागते. आज सणसुद्धा आलाय जवळ, तरी सणासुदीचं घेत नाही मी जंपर शिवायला आणि लग्नाचं बी घेत नाही, कारण की लोड लय पडतो म्हणून. आणि मानपाट काय एक झाल्यावर मग काय सुट्टी नाही. मग इकडं कमवायचं 2 रुपये आणि इकडं घालवायचं 4 रुपये असं होतं. त्याच्यामुळं जरा कंट्रोल मध्ये. लय असं वाटतं घ्यावं शिवावं, पण परत म्हणते पुन्हा बाय जरा कंट्रोल कंट्रोल, पुन्हा बाय लय लोड नको घेऊ पुन्हा बाय, असं म्हणून म्हणून स्वतःला सावारती, गप करती. हा.
आचार्य विनोबा.
मम्मी काय करते रे?
हाय तिकडं घरी. 17.
घरी काय करते?
पुढील वाक्यात एकूण किती सर्व नामे वापरली आहे?
बसली.
जा की बोलवून आण जा बसायला पळ.
तुला एक, त्यांनी एक.
ती दळण दळते ना तशी.
आता दळण दळायचा टाइम आहे का?
मारले.
इळानी माळ घरी आणि दिव्याने दळण करी. दळण नीट करते काय? हा, इळानी माळ घरी आणि दिव्याने दळण करी, त्यातली गमत झाली. तू लागायचं ना करून नीट दळण.
मोठी शिर्डी नाही का ह्यात? अशी शिकून तर इथपर्यंत पाहिजे.
हा, येडी येडेत येडेत ना पिले मला.
अरे बाजूला हो ना, मला दिसना.
सगळ्यात मोठा साप खेळ आहे बरं का.
माहिती.
ऐ, बाजूला हो ना.
सगळ्यात मोठी शिडी ही आहे.
17व्याच सांग ना.
ए, अजिबात सांगू नको त्याला, अजिबात सांगायचं नाही.
चुकली मेंढी तीच रान दुटी. एकदा सांगितलं की तीच विचारते.
<laughs>
आता नको, आपल्याला माहित
हा, बघा किती फुगला, किती फुगला गडी. हा, म्हणूनच म्हणलं अजिबात त्याला सांगू नको, फुगी राय जरा त्यो.
हा विनोबा भावेच आहे.
नाही.
बघ असं करतो.
हा, म्हणूनच म्हणलं त्याला कॉलरच उडवू दे, सांगूच नको.
18. वरी 14 कुठे झाला असावे? सदाशिव साने वापरले आहे तर कधी या गाडी बाबा तू आज उठले तर.
चला भाऊ बहिणींनो,
बापरे, गणती किती वाढणार?
आता आहे ना मला ब्लाऊज कटिंग करायच्यात, झंपर, आपली गावठी भाषा, गावरान भाषा, झंपार कापायच्यात मला, झंपार झंपार कापायचं, शिवायचं, बरंच काम आहे.
तू आपल्या पद्धती रोज सकाळी चौकोन
आणि चला मग आता जरा कापती.
मधल्या सर्वनामे,
आणि अजून थ्रेडिंग काय केलेलं नाही मी, थ्रेडिंग वगैरे पियाचं केलं तर मी.
मधल्या सर्वनामे
पिया बघू का, पियाचं थ्रेडिंग केलं होतं, लय भाव म्हणजे बहिणीला आवडलं.
तुला
पण एवढ्या लहान वयात करणं चांगलं नाही, पण तिच्या लय भवया दाट दाट आहे त्या. मला पाहिजे होत्या भाऊ बहिणीनं तसल्या, खरंच पाहिजे होत्या.
त्यांनी सर्वनामे,
लय भारी भवया राव, दाट दाट आहे त्या तिच्या.
निघणारे धुरामुळे कोणते
आणि माझं उगच हाया
तुला सर्वनामे.
प्रदूषण कोण?
बघा, तरी स्वतःचे स्वतःच
दाखव की पुढे
ध्वनी प्रदूषण, जल
करते, बाहेर नाही जात मी पार्लरला.
पुढील वाक्यात एकूण किती सर्वनामे
प्रदूषण, हवे प्रदूषण.
एकदाच गेली पार्लरला केसाला शेप
वापरली आहेत?
तुला त्यांनी,
द्यायला, म्हणजे केस कट करायला, अक्षरशः मला हपका बसला
अ ब ब.
तुला त्यांनी दोन्ही.
व 400 रुपये दिलं मी.
पर्याय क्रमांक एक.
हपका बसला, म्हणलं 400 रुपयात 8 दिवसाचा बाजार आला असता, लेकरा बाळांनी तुटूस तर खाल्लं असतं,
तुला पहिलं पाहिजे ना.
हम्म.
असा विचार केला.
कुठले मध्ये
म्हणून ती ब्युटी पार्लर ही आपल्या सगळ्या डोक्याच्या बाहेरच्या केशी आहेत.
19.
ती काय असेल ती स्वतःच करायचं. आता केसाचं शेटिंग करायचं मी आणलेलं आहे की काय, पियाने केलंय की शेटिंग केस, होय केसाचं शेटिंग आपलं ग
हा, हा हा, केलं केले केले, फोटो काढलाय की मी एक.
काढलाय का?
हा.
हा, ती केसाचं शेटिंग ही काढायचं स्वतःच, आणायच्या मशनी फिशनी करायच्या. उलट दुसरे कोणतं बी 4 रुपये त्याला असं बघायचं.
मी माझ्या स्वतःच केलंय, स्वतःच.
हा, माझं बी करायला पाहिजे होतं, पण माझं काय झालं जरा पिकल्यातच केस. हे काय आता मेहंदी फेंदी लावावं लागल.
आता डायरेक्ट सक्रातीला लावते ती मेहंदी लावून लावून तर ज्यादाच पांढरे शिपट व्हायला लागल्यात केस. आणि ती निशा मेहंदी लावली ना, ती काय होतंय मला माहितीये का, डायरेक्ट डोक्यात खरा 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 खाजावतं त्या निशा मेहंदीने. आणि ही केमिकलची मेहंदी नाही शॅम्पू आणि ती मेहंदी लावलं की काय होतंय, पांढरं होतंय आणि त्याने चिलट गोंगांगत्यात डोक्याच्या भोवतानी. म्हणजे कसं आहे, एक ना धडण बाराभर चिंध्या. हे का अशी गंमत व्हायला लागली भाऊ बहिणीनं. पण आता कसं आहे, थोडं फ्रेश दिसायसाठी मेहंदीचा वापर करावा लागतोय व, नाही तर मला तर काही शौकच नाही बरं का मेहंदी फिंदी लावायचं. ती का वर्षा 6 महिन्यात एकदा लावती, पण ती केस पांढरी झाल्या उगाच वांगाळवाणी दिसतं. किती ठीकठाक राहिलं ना तरी ठीकठाक दिसतच नाही अहो. तर असू द्या, चला आता जाते. आज विचारलंय किती दिसत ना डोकं, जरा गोड दिसतंय बाया, बरं दिसतंय हा डोकं ही विचारले अहो, नाही तर उगाच वांगाळवाणी कसनं काय नाही दिसत, उगाच दिसतंय कसं काय न. डोकं ही विचारलं नाही ना मग उगाच ती ही होतंय. पण टाइम नाही व भेटत. जम्पर ही शिवाय गुतलं ना एकदा की असं वाटतं की डोकं ही इचरत बसूस तर आपलं तेवढंच काम उरकल, असा विषय आहे. तर चला भाऊ बहिणीनं, ए चुप बसा, आवाज बंद, बंद म्हणल्यावर बंद.
काढून टाक.
तुझा अभ्यास झाला का पिया?
झालं ना.
तर चला भाऊ बहिणीनं, भेटू मग पुढच्या व्हिडिओ मध्ये. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, झणझणीत चणचणीत काळजी घ्या सगळ्यांनी आपापली. बाय बाय करते सगळ्यांना. शिवण्या तर लय आवडते या भावा बहिणींना, मावशांना लय आवडते. शिवण्या thank you तरी म्हण मामांना मावशांना.
Thank you.
अयो किती आकाडते या बया एवढा.
कुठं
मग मग काय केलं?
फुगली ती फुगली.
फुगली आकाडली की हा?
नाही. नाही.
मग आता thank you म्हणते म्हणले आखाडली नाही तर काय झालं?
Thank you बस का.
नीट प्रेमाने म्हण.
Thank you.
मामांनो मावशांनो thank you.
मामांना मावशींना thank you.
एक सुई टोचावं लागेल म्हणजे फुटून.
बघितलं का? हा, हे असं असतंय लेकरांचं पण.